श्वास शिल्लक आहे आणि इच्छा संपल्यात त्याला मुक्ती म्हणतात. जेव्हा जीवन संपलंय, इच्छा बाकी आहे, त्याला मृत्यू म्हणतात. समजलं ना? आणि आपल्या इच्छा मरेपर्यंत संपू नये. काय वाटतं तुम्हाला? संपतच नाहीयेत. चिकूचं बी आणि आंब्याचं बी हे दोघं पण पिकतात. तर आंब्याचं बी पिकल्यावर काय होतं? कुईसोबत घर येतं. ताजंतवानं शरीर नाही आहे हे. त्यातूनच जेव्हा जीवात्मा बाहेर पडतो ना, चिकूच्या बीसारखा पडायला पाहिजे. आणि ते पडण्यासाठी कसं आचरण असावं, कसे विचार असावेत, कशी सेवा असावी, कसे प्रेम असावं, कसं जीवन असावं, हे आपलं महाभारत, भगवद्गीता, हे आपलं रामायण, हे आपलं महाभारत, हे आपले जगतगुरु ज्ञानेश्वर माऊली हे आपल्याला सांगून गेले.